नमस्कार, तुम्ही शासकीय सेवेत कार्यरत आहात का? मग तुमच्यासाठी एक अगदीच महत्त्वाची बातमी समोर आली आहे. खरं तर सरकारी नोकरी असावी असे स्वप्न आपल्यापैकी कित्येकांनी पाहिलं असेल. दरम्यान आपल्यापैकी अनेकांना सरकारी नोकरी मिळाली सुद्धा असेल. वास्तविक सरकारी नोकरी मिळवण्याचे स्वप्न अनेक तरुणांचे असते. हे खरे असले तरी सरकारी नोकरी मिळाल्यानंतरही पदोन्नती मिळवणे हेही कर्मचाऱ्यांचे मोठं ध्येय असतं. दरम्यान माननीय सर्वोच्च न्यायालयाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या promotion च्या संदर्भात म्हणजेच पदोन्नतीच्या संदर्भात नुकताच एक मोठा निर्णय दिला. आज आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या याच निर्णयाची तपशीलवार माहिती घेणार आहोत. केंद्रात कार्यरत असणाऱ्या सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच विविध राज्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्वच राज्य कर्मचाऱ्यांना पदोन्नती संबंधीचे नियम माहीत नसतात. यावेळी पदोन्नतीच्या बाबत सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सातत्याने विचारणा होत असते. दुसरीकडे काही प्रकरणे थेट न्यायालयात सुद्धा जातात. असंच एक प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं. मिळालेल्या माहितीनुसार नुकत्याच काही दिवसांपूर्वी गुजरातमध्ये जिल्हा न्यायाधीशांच्या निवडीवरून सुप्रीम कोर्टात दाखल झालेल्या एका प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय दिला. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या या निर्णयानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला पदोन्नती मिळवण्याचा कोणताही संविधानिक अधिकार नाही. म्हणजेच सर सरकारी कर्मचाऱ्यांना दिले जाणारे promotion हा त्यांचा संविधानिक अधिकार नाही, असं माननीय कोर्टाने यावेळी स्पष्ट केलं. यामुळेच माननीय सर्वोच्च न्यायालयाने सरकारी कर्मचारी पदोन्नती मिळवण्यासाठी दावा करू शकत नाही असा मोठा निर्वाळा त्यांनी दिला. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाचा निकाल देताना असं सुद्धा स्पष्ट केले की पदोन्नतीसाठी काय नियम असावेत हे सरकार ठरवेल आणि यामध्ये न्यायपालिका हस्तक्षेप करणार नाही. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांच्या promotion च्या प्रकरणांमध्ये माननीय न्यायालय हस्तक्षेप करणार नाही असे सर्वोच्च न्यायालयाने यावेळी स्पष्ट केले. खरं तर पदोन्नती ही सिनियरिटी, गुणवत्ता आणि उपलब्ध पदांवर अवलंबून असते. एवढंच नाही तर सरकार त्यासाठी स्वतंत्र नियम सुद्धा बनवू शकते, पण हे नियम सर्व कर्मचाऱ्यांसाठी समान असणे सुद्धा आवश्यक आहे. हे मात्र संविधानाच्या अनुच्छेद सोळा अंतर्गत येते आणि यावर न्यायालयाने लक्ष ठेवू शकते, असाही निर्वाळा यावेळी माननीय न्यायालयाच्या माध्यमातून देण्यात आला. दरम्यान माननीय न्यायालयाने घेतलेला हा निर्णय देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे माननीय न्यायालयाच्या या निकालानंतर पदोन्नती प्रक्रियेतील अनेक गैरसमज दूर होण्यास सुद्धा मदत होईल असा विश्वास जाणकारांकडून, लोकांकडून व्यक्त केला जात आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.